लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावा या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. बॉक्स ऑफिसवर हा चित्रपट धुमाकूळ करतोय. विशेष म्हणजे चित्रपट पाहून आलेला प्रत्येक प्रेक्षक सिनेमागृहाबाहेर येताना निशब्द आहे. छावा या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेतील विकी कौशलचं कौतुक तर होतंय, पण याचबरोबर आपल्या मराठी सिनेसृष्टीतील कलाकारांना सुद्धा कौतुकाची थाप मिळतीये. छावा या चित्रपटामध्ये अभिनेता suvrat joshi नकारात्मक भूमिकेत पाहायला मिळतोय. त्याने केलेलं काम जरी नकारात्मक असलं तरी त्याच्या परफॉर्मन्सचं मात्र कौतुक होताना दिसतंय. सुव्रतची बायको अभिनेत्री sakhi gokhale हिने नुकताच हा चित्रपट पाहिला. त्यानंतर तिने सोशल मीडियावर नवऱ्याचं कौतुक करणारी पोस्ट टाकली आहे. आपल्या पोस्टमध्ये सखी म्हणते, तुमचं काम इतकं चोख करा की तुमची बायको कन्फ्यूज झाली पाहिजे की तुमचं परफॉर्मन्ससाठी कौतुक करावं की त्याच भूमिकेसाठी तुमचा राग करावा. सुव्रम, मला तुझा खूप अभिमान आहे, असं म्हणत सखीने सुव्रतने केलेल्या कामाचं कौतुक केलंय. तसंच या सिनेमाच्या पोस्टर समोर उभं राहून सुव्रतनं कान धरल्याचा फोटोही सखीनं शेअर केलाय. छावा चित्रपटामध्ये अभिनेता suvrat joshi कान्होजी या व्यक्तिरेखेत दिसतोय, जे छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची माहिती औरंगजेबाला पुरवतात. दरम्यान अभिनेता suvrat joshi आणि अभिनेत्री sakhi gokhale वरवरचे वधूवर या नाटकामध्ये एकत्र काम करतायत. प्रेक्षकांचा हाऊसफुल प्रतिसाद या नाटकाला मिळतोय. तसंच अभिनेता suvrat joshi ठकीशी संवाद या नाटकातही पाहायला मिळतोय. छावा या चित्रपटातील राज्याभिषेक सीन कसा शूट झाला याबद्दल सगळेच कलाकार भरभरून बोलतायत. प्रत्येकाच्याच डोळ्यामध्ये पाणी आणणारा राज्याभिषेक सीन शूट होतानाचा अनुभव अभिनेता संतोष जुवेकरनं राजश्री मराठीशी बोलताना सांगितला.
अरे तो राज्याभिषेक जो आहे ना, जेव्हा ते गाणं संपतं आणि तो जो सीन होता तो काय सेट केलाय ते यार, मी वेडा झालोय.
हां. हां.
म्हणजे जो रायगडाचा जो सेट होता राज्याभिषेकाचा जो केला होता, तो जो मंडप, सभा मंडप आणि ते सिंहासन जसं ओरिजिनल, तू असं तुझ्या डोळ्यात, मी डोळ्यात पाणी आलं होतं डोळ्यात.
हं. ओह!
विकी जेव्हा जातो ना असा आणि एंट्री येते ना, आणि मग ते मग ती गर्जना होते आणि ते धनुष्यबाण घेऊन विकी कौशल म्हणजे राजेंची एंट्री, आणि सगळे असे उभे आहेत आणि फुलं आम्ही टाकतोय. लिटरली आत्ताही बोलतो आम्ही, डोळ्याचं पाणी होतं. किरण करमरकर आहे मग तो मग बाजूला, मी असं किरणने मला असं जवळ घेतलं, म्हटलं नाही, म्हटलं ते असं काही नाही, म्हटलं तो फील होतं ना तो, तर मी ते विकी, तो विकीच्या सुद्धा ते त्याला फील झालं होतं, ते फील होणारच तुम्हाला, तो ऑराच आहे ना, तो ऑराच आहे. म्हणजे मला असं वाटतं की ना ती कुठेतरी ती पॉवर त्या सेटवर होती आणि ते तुम्हाला त्या विकीकडे बघताना जो आदर राजांसाठी आहे, जे प्रेम, जी भावना, जी श्रद्धा आहे, ती विकीकडे बघताना आमच्या नजरेत होती. सो इतकं सुपर्ब होतं सगळं, इतके छान वाईब्स होते शूटिंग करताना, प्रत्येक जण 100% डेडिकेटेड होता.
तर अभिनेता suvrat joshi याने साकारलेल्या भूमिकेवर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri Marathi.